सत्तर वर्षापासून अन्याय होत असलेला मराठा समाजाचा जो मराठा आरक्षणाचा लढा होता तो आता कुठंतरी आज म्हणजे विजय झालेला आहे. नव्वद टक्के लढा हा जरांगे पाटलांनी यशस्वी केलेला आहे. फक्त आता दहा टक्केच लढा राहिलेला आहे, कारण आता कुणबी प्रमाणपत्र हे सर्वांना मिळालेलं आहे. ह्या सर्व लढ्यामागे विजयी होण्यामागे तुम्हाला बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की नेमकं हे सर्व दौऱ्यामध्ये आज जरांगे पाटील आपल्या गावात येणार आहेत हे त्यांना कळत तरी कसं होतं? त्यांना स्वतः जरांगे पाटील तर कोणाला फोन करून तर सांगत नसतील आज आम्ही येणार आहोत असं काही तर नसेल, पण नेमकं होत यायचं हे आज कसं काय कळायचं ह्यांना? समज ह्या गावागावात प्रत्येक गावामध्ये जरांगे पाटील फिरायचे म्हणजे नेमकं हे येणार आहे ते सर्वांना समजायची माहिती कशी समजायची? तर पहा, यांच्या मागे सर्वात मोठा ह्या सहकाऱ्यांचा हात होता. त्यातील एका सहकार्याचा आज आपण माहिती पाहणार आहोत. तर त्यातील दौऱ्याचं नियोजन असं सर्व नियोजन करणारा एक व्यक्ती होता, तो म्हणजे श्रीराम कुरणकर. तर श्रीराम कुरणकर हे काय आजपासून जरांगे पाटलांच्या प्रसिद्ध झाले म्हणून हा लढा महाराष्ट्रभर पसरला म्हणून त्यांच्यासोबत नसते, तर ते दोन हजार सहा पासून जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा होते. कारण जरांगे पाटील हे दोन हजार सहा आणि सहाला ह्या दोघांची श्रीराम कुर कुरणकर आणि जरांगे पाटलांची दोस्ती झाली. त्याच्या वेळेस दोघांनाही मराठा आरक्षणाविषयी तळमळ होती. तरी पुत्र आहेत, पण त्यांना पण वारंवार डोक्यामध्ये एक गोष्ट खटकत होती की आपल्या समाजाला, मराठा समाजाला आरक्षण का मिळत नाही. दोन हजार तेवीस सहा साली ह्या त्यांना राष्ट्रीय छावा संघटनेची सदस्य करण्यात आलं. त्यावेळेस ते दोघंही सदस्य होते. त्यानंतर हा लढा प्रत्येक जेव्हापासून आंदोलन करायचे जरांगे पाटील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असायचे. त्यानंतर त्यांनी ह्यांच्याच साथीने दोन हजार सहा दोन हजार अकरा साली त्यांनी शिवबा संघटना स्थापन केली. त्यानंतर स्थापन करून सर्व महाराष्ट्र महाराष्ट्र ज्या ज्या ठिकाणी त्यांना जाणं शक्य होईल त्या ठिकाणी दौरा करून त्याच्या जनजागृती केली मराठा समाजाची. त्यांना सांगण्यात आलं आपलं आरक्षण कशासाठी पाहिजे, काय पाहिजे, याचा सर्व जागृती ह्या दोघांनी मिळून त्यावेळेस केली. म्हणजे सर्व आगे अजून सहकार्य होते, पण त्यांचं अद्याप नाव पुढे आलेलं नाही. हे पण अजून तुम्हाला कुठं दिसले नाहीत, पण हे सर्वात मोठा हात हा जरांगे पाटलांच्या पाठीमागे होता. शिवजयंती उत्सव साजरे करायचे, जालन्यामध्ये शिवजयंती उत्सव साजरे करायचे, असे साजरे करून ते आपले समाज कार्य दाखवून द्यायचे. त्याच्या वेळेस आम्ही समाजासाठी आपल्याला आरक्षण पाहिजे ह्यासाठी हे सर्व लढा आपल्याला उभा करण्याचा आहे, असे अनेक सहकारी त्यावेळेस त्यांनी मिळवले. तसंच त्यांनी काय केलं त्यानंतर अनेक सहकारी मिळवल्यानंतर आपल्याला जे मोठमोठे लोक आहेत, पदावरचे लोक असतील, मोठमोठे लोक होते, त्यांच्याशी भेट घालून देणं जरांगे पाटलांचे असेल, हे सर्व काम हे त्यावेळेस श्रीराम कुरणकर करायचे. कायम जरांगे पाटलांच्या प्रत्येक आंदोलनात ते पाठीशी होते, प्रत्येक आंदोलनात तुम्ही पाहिलं असेल एवढी त्यांची दोस्ती एवढी निर्माण झाली होती. त्यानंतर त्यांनी कुरणकर त्यानंतर खंबीर पाठीशी उभा राहिले. त्यानंतर आंतरवलीमध्ये आंदोलन ज्यावेळेस झालं, आंदोलन चालू, त्यावेळेस पण श्रीराम कुरणकर हे पाठीशी होते. त्यानंतर जेव्हा आपल्या मराठा समाजाचे ज्या भगिनी होत्या, ते आंदोलक होते, त्यांच्यावरती लाठीचार्ज केला, त्यावेळेस फार गोळ्या झाडण्यात आल्या. त्यावेळेस ही श्रीराम कुरणकर हे जरांगे पाटलांच्या तिथं जवळ बसलेले होते. त्यानंतर लाठीचार्ज झाल्यानंतर पोलीस त्यांना उचलण्यासाठी आले होते. पण त्याच्या वेळेस जरांगे पाटलांना घेऊन त्याच्या वेळेस तिथून जरांगे पाटलांना वाचवलं, ते म्हणजे श्रीराम कुरणकर यांनी वाचवलं. आणि त्याच्या जागेवर जे जरांगे पाटलांसारखा एक व्यक्ती दिसत होता त्याला त्या जागेवर बसवलं. नंतर त्यांनी त्याच व्यक्तीला उचलून घेऊन गेले पोलीस, पण जरांगे पाटीलला ह्या बाजूलाच राहिले आणि त्यांना घेऊन गेले होते. याच्यामागं त्यानंतर मग ह्या सर्व महाराष्ट्रभर आंदोलन पसरलं, महाराष्ट्रभर पसरलं. त्यानंतर ह्यांनी काय केलं, जरांगे पाटलांना बोलले की ज्यावेळेस लाठीचार्ज झाला त्यानंतर मराठा समाजाला ही दौऱ्याचं नियोजन केलं. सर्व दौऱ्याचं नियोजन करणारे होते हे श्रीराम कुरणकर होते. आज कोणत्या गावात जायचं, कुठे जायचं, हे सर्व नियोजन म्हणजे नेमकं होतं होतं कसं, तर ह्यांचं राष्ट्रीय छावा संघटना आहे आणि शिवबा संघटना, ह्याचे सदस्य प्रत्येक गावागावात आहेत. जिथं जिथं सदस्य होते यांचे तिथं ह्या अगोदर फोन करून सांगायचे काय असतील, यांचं नियोजन अगोदर होतं की आपण ह्या यावेळी आज गावामध्ये भेट देणार आहोत, तर त्या ठिकाणी सर्व गाव बांधवांना असेल त्या जनजागृती करा, असं सर्व नियोजन हे श्रीराम कुरणकर करायचे. त्यावेळी जरांगे पाटलांना तर समज शक्य नव्हतं सर्वांना फोन करणं, त्याच्यावेळी सर्व नियोजन नंतर जरांगे पाटील आज ह्या गावातून कोणत्या गावात पुढच्या गावात कुठे जाणार आहेत, सर्व नियोजन हे जा जरांगे पाटलांचं नियोजन हे श्रीराम कुरणकर करत होते. त्यानंतर असंच त्यांनी लढा पुढं चालू ठेवला, चालू ठेवा दौरा चालू ठेवला. त्यानंतर अनेक ठिकाणी जेवणाचं नियोजन हे पण श्रीराम कुरणकर करत होते. अनेक सहकारी होते पण ते अद्याप समोर आले नाहीत. पण दोन हजार सहा पासून हे लढ्यापर्यंत यशस्वी होते. प्रसिद्ध जरांगे पाटील महाराष्ट्रभर झाले, तरी पण त्यांनी म्हणले नाहीत की मा काही काही लोकांना तुम्ही पाहिलं असेल प्रसिद्धीची हवा असते, मुद्दाम कुठंतरी काहीतरी प्रसिद्ध करण्यासाठी कुठंतरी काही करत असतात. पण अनेक लोक गद्दार झाले. जरांगे पाटलांचे काही सहकारी होते, किशोर चव्हाण नावाचा व्यक्ती, तुम्ही तर वारंवार सांगतोय, तो पण व्यक्ती गद्दार झाला, कारण आज जरांगे पाटलांची बदनामी करत आहे. पण हे सहकारी जो श्रीराम कुरणकर होते ते दोन हजार सहा पासून जरांगे पाटलांच्या खंबीरपणे पाठीशी उभा राहिले. तर खरंच पहा, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य स्थापन केलं त्यानंतर त्यांनी एकट्यांनी केलं नव्हतं, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे मावळे उभा राहिले होते, सर्व सवंगडी उभा राहिले. त्यानंतर ते पण दऱ्याखोऱ्यातील सवंगडी होते, ते का खंड खंबीर खंबीरपणे पाठीशी उभा राहिले. त्याच्यामुळे आज हा लढा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य स्थापन केलं होतं, तो त्यांचा लढाई होत्या, सर्व जिंकल्या, ह्या सर्व मावळ्यामुळे जिंकल्या होत्या. कारण फक्त आपल्या मराठा जे होतं स्वराज्य स्थापन केलं होतं शिवा शिवाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलं होतं, त्याच्यामध्ये मावळे फक्त पाचशेच होते आणि पाचशे मावळ्यांनी हा सर्व लढाई जिंकल्या होत्या. त्यानंतर असाच त्यामुळे यशस्वी झाला होता खरंच सहकार्यामुळे. तसाच हा लढा पण जरांगे पाटलांचा खरंच त्यांच्या सहकार्यामुळे पण आज यशस्वी झालेला आहे. कारण जो सत्तर वर्षापासून अन्याय होत होता तो आपला आज कुठेतरी न्याय मिळाला आहे म्हणता येईल. कारण आता गोरगरीब मुलं जे शिकू शकत नव्हते ते शिकतील. आज आपला लढा हा आता यशस्वी नव्वद टक्के झालेला आहे. इथपर्यंत सर्व नियोजन हे सर्व जरांगे पाटलांचे सहकार्य होते, पण अद्याप समोर कोणी आलेलं नाही आहे. फक्त काही ठराविक आले, काही फक्त दिसले समोर, अद्याप कुठंही ते बोललं बोलले नाहीत, काही नाही सर्व. त्यानंतर मुंबई दौऱ्याचं नियोजनपर्यंत सर्व नियोजन हे श्रीराम कुरणकर करत होते, कारण ही त्यांच्या संघटना होत्या, त्या संघटनांनी प्रत्येक गावात संपर्क करत होते श्रीराम कुरणकर आणि सा सर्व जनजागृती यांनी केली होती त्यावेळी. कारण सर्वात नियोजन दौऱ्याचं नियोजन सर्वात मोठं होतं, कारण जनजागृती करणं महाराष्ट्रभर हे काय सोपं काम नव्हतं. आणि रात्रंदिवस हे जरांगे पाटलांच्या सोबत असायचे श्रीराम कुरणकर, पण त्यांनी कधीच म्हणले नाहीत की जरांगे पाटलांचं नाव प्रसिद्ध होते, जरांगे पाटील प्रसिद्ध होते पण मी होत नाही, असं त्यांनी कधीच अजिबात मनाशी बाळगलं नाही. कधीच त्यांनी अशा मनात विचार पण केला नाही आणि खंबीरपणे समाजासाठी आपल्या पाठीशी उभं राहिले. म्हणून आज आपला लढा आज यशस्वी झाला आहे. तसंच असेच आपण सर्व मराठा समाजांनी पण एकजुटीने राहा आणि आपला हा जो लढा होईल आता नव्वद टक्के तर झाला आहे, फक्त दहाच टक्के राहिलेला आहे, तो लवकरच यशस्वी होईल. कारण आपण सर्वच समाज आपल्या पाठीशी जरांगे पाटलांच्या उभा राहिलोत म्हणून हा खरा यशस्वी लढा लवकर झाला म्हणता येईल. कारण हा सत्तर वर्षापासून आपला लढा यशस्वी होत नव्हता, पण आज आपण सर्वांनी पाठिंबा दिला जरांगे पाटलांना आणि इथून पुढं पण पाठिंबा द्या. जोपर्यंत आपलं पूर्णपणे यशस्वी आंदोलन होत नाही तोपर्यंत पा पाठिंबा द्या, ही सर्व मराठा समाजाला विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.